आसाम मधील Guwahati शहरामध्ये आम्ही आता जाणार आहोत कामाख्या देवीच्या दर्शनासाठी. ते 51 शक्तिपीठामध्ये एक असलेलं कामाख्या देवी मंदिर हे संपूर्ण भारतामध्ये प्रसिद्ध आहे. आणि कामाख्या देवी मंदिरात जाण्यासाठी गेटवरून 3 ते 3.5 किलोमीटर हा रस्ता आहे. पूर्ण घाटाचा रस्ता आहे. गर्द झाडीने वेढलेलं हे मंदिर आहे. या ठिकाणी आता जाऊ आणि कामाख्या मातेचं दर्शन या ठिकाणी आम्ही आता घेणार आहोत. या ठिकाणी ट्रान्सपोर्टची छान व्यवस्था आहे. आपण कुठे जरी थांबलो तरी कामाख्या माता मंदिराच्या गेटवर आल्याच्या नंतर वर जाण्यासाठी आपल्याला या ठिकाणी बस, टॅक्सी मिळतात. अतिशय सुलभतेने आपण मंदिरापर्यंत जाऊ शकतो. तर चला आता जाऊया मंदिराकडे. कामाख्या मंदिरामध्ये जाताना अतिशय सुंदर हे Guwahati शहराचं दृश्य. झाडी काय झाडी काय डोंगर. कामाख्या मंदिरामध्ये आता दर्शनासाठी चाललो. संपूर्ण Guwahati शहर जे पूर्ण टेकड्याच्या परिसरात वसलेलं आहे. गर्द हे समोर जे दिसते संपूर्ण Guwahati शहराचं दृश्य आहे. हे Guwahati शहराचं विहंगम दृश्य.
प्रसादाची ही दुकाने मंदिराच्या परिसरात आपण आल्याची जाणीव करून देतात.
कामाख्या मंदिराजवळ या ठिकाणी सकाळी नाश्त्यासाठी क्या बोलते इसको, परोठा. परोठा ये बना हुआ अभी परोठा हो तवे पे डाल दिए. ये आसाम का स्पेशल परोठा है. कामाख्या देवी मंदिराच्या जवळ आता परोठ्याचा आनंद घेत आहेत.
कामाख्या देवी मंदिराकडे जाणारा हा आहे रस्ता आणि या रस्त्यानं पुढे गेल्याच्या नंतर आपण दर्शन रांगेमध्ये दर्शनासाठी लागू शकतो. मंदिरामध्ये पोहोचण्यासाठी आपल्याला ह्या ज्या पायऱ्या आहेत त्या चढून जावं लागतं. रस्त्याच्या दोन्ही बाजूला असलेली प्रसादाची दुकानं आणि या ठिकाणी मातेला अर्पण करण्यासाठी चुनरीसुद्धा मिळते, त्याचीसुद्धा दुकानं आहेत.
कामाख्या देवीच्या मंदिराचं शिखर या ठिकाणी दिसते. समोर बघा ते आहे शिखर, सुवर्णानं पूर्ण मढवलेलं शिखर आहे. आता आम्ही या मार्गाने पायऱ्यान आलो आणि आता मंदिरामध्ये दर्शनासाठी जाणार आहोत. हा हे या ठिकाणी मुख्य गेट आहे.
या ठिकाणी कामाख्या देवी मंदिराचं कार्यालय आहे आणि सूचना केंद्रसुद्धा या ठिकाणी आहे. आणि समोर जे दिसते ते आपल्याला मंदिराच्या डाव्या बाजूने असलेला प्रदक्षिणा मार्ग.
सुवर्ण शिखर आहे. अतिशय सुंदर असं मंदिर आहे. या ठिकाणी दर्शनाचा योग आला आणि मंदिरा पुढे असलेले हे सिंह अतिशय तांब्याचे आहेत, अतिशय छान आहेत. हे बघा,
में जगदम्बा ने अपना द्वार दिखाया है, आज तो रुकना मुश्किल है, माँ का बुलावा आया है।
मंदिरात आलेले भक्त या ठिकाणी दीप लावून देवीची आराधना करतात. याला दीपघर असे म्हणतात. कामाख्या देवी मंदिराचं अतिशय सुबक आणि सुंदर असं बांधकाम केलेलं आपल्याला समोर दिसत आहे. हा आहे प्रदक्षिणा मार्ग. यावरून आपण संपूर्ण मंदिराची परिक्रमा करू शकतो. प्रदक्षिणा करत असताना या भव्य त्रिशूळाचं आपल्याला दर्शन घडतं आणि या ठिकाणी विविध देवतांच्या मूर्ती आहेत. तंत्र साधनेमध्ये लीन असलेले साधू महाराज या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात.
कामाख्या मंदिराजवळ असलेला हा आहे कुंड आणि या कुंडामध्ये आलेले भक्त स्नान करतात. अतिशय पवित्र असा कुंड आहे आणि या ठिकाणी कारंजाची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. अतिशय सुंदर हे कारंजे दिसतात आणि या कुंडातलं पाणी सुद्धा अतिशय सुंदर आहे.
या ठिकाणी अनेक सिद्धस्थानं असून या ठिकाणी देवी सूक्ष्म रूपानं निवास करते अशी मान्यता आहे. या देवी सर्व भूतेषु मातृरूपेण संस्थिता, नमस्तस्यै नमस्तस्यै नारायणी नमोस्तुते.
कहते जाओ जय माता दी, पास बहुत है माँ का मंदिर, सब दोहराओ जय माता दी। रुकने पाए ना जयकारा, सारे गाओ जय माता दी, सारे गाओ जय माता दी। पाँव के छाले बोल रहे हैं, माँ के सिवा सब माया है, आज तो रुकना मुश्किल है, माँ का बुलावा आया है। सपने में जगदम्बा ने अपना द्वार दिखाया है।
कामाख्या मातेचं अतिशय सुंदर असं दर्शन झालं आणि आता प्रदक्षिणा मार्गावरून आमची मंदिर प्रदक्षिणा सुरू आहे. हे मंदिर अतिशय पुरातन असून संपूर्ण दगडी बांधकाम या मंदिराचं आहे आणि दगडी बांधकाम असून सुद्धा यावर अतिशय सुंदर असं कोरीव काम आणि सुंदर अशा मूर्ती कोरलेल्या आपल्याला बघायला मिळतात.
कामाख्या देवी मंदिर हे रहस्यमय गोष्टींनी भरलेलं आहे आणि या मंदिराची निर्मिती 7व्या शतकामध्ये ओहोर राजांनी केल्याचा इतिहास आपल्याला सापडतो. हे तांत्रिक शक्तिपीठ आहे आणि या शक्तिपीठाविषयी अशी आख्यायिका सांगितली जाते की राजा दक्षाची कन्या देवी सती याने महादेवासोबत विवाह केल्याच्या नंतर राजा दक्षाला राग आला आणि त्याने आपल्या इथे होणाऱ्या यज्ञात महादेवाला आमंत्रित केलं नाही. तेव्हा महादेव हे निमंत्रित नसतानाही देवी सती हे महादेवाला त्या ठिकाणी घेऊन गेली. तेव्हा राजा दक्षाने महादेवाचा अपमान केला आणि त्यामुळं देवी सतीने यज्ञामध्ये आपला देह समर्पित केला. तेव्हा महादेवाचा क्रोधाग्नी भडकला आणि त्यांनी अर्धवट जळालेलं देवी सतीचं शरीर घेऊन सर्वत्र संचार करण्यास प्रारंभ केला आणि त्यामुळं त्यांच्या रागामध्ये अधिकच भर पडत होती. तेव्हा हे श्री विष्णूच्या लक्षात आल्याच्या नंतर ते शरीर नष्ट केल्याशिवाय महादेवाचा राग कमी होणार नाही असं श्री विष्णूला वाटलं आणि त्यांनी आपल्या सुदर्शन चक्राने त्या देहाचे 51 तुकडे केले आणि ते ज्या ज्या ठिकाणी पडले त्या त्या ठिकाणी शक्तिपीठ निर्माण झाली. त्याच 51 शक्तिपीठापैकी हे महापीठ आहे आणि या ठिकाणी तंत्रसाधनासुद्धा केली जाते. या पायऱ्या उतरून गेल्याच्या नंतर समोर मंदिराचं प्रसादालय आहे आणि या ठिकाणी आपल्याला आणि नैवेद्याचा प्रसाद मिळतो. तर आपण आता प्रसाद घेऊया. कामाख्या माता मंदिराच्या ठिकाणी हा आहे प्रसाद वाटप. सर्व भक्तांसाठी या ठिकाणी प्रसाद वाटप सुरू आहे. खिचडी, मिठा भात, सब्जी, पापड नंबर 1. प्रसादाचं ताट घेतल्याच्या नंतर या हॉलमध्ये बसून आपण आरामात प्रसाद ग्रहण करू शकतो. आता आम्ही प्रसाद घेतलेला आहे. समोर आमच्या प्रसाद आहे. प्रसादामध्ये खिचडी, गोड भात, भाजी आणि या ठिकाणी याच्यासोबत पापडसुद्धा दिला जातो. अशा तऱ्हेनं हा प्रसाद या ठिकाणी सर्व भक्त ग्रहण करतात. या हॉलमध्ये बसण्याची अतिशय उत्तम अशी व्यवस्था आहे. आरती झाल्याच्या नंतर कामाख्या मातेला जो नैवेद्य दाखवला जातो त्याचा हा प्रसाद आहे आणि अतिशय स्वादिष्ट असा प्रसाद आहे.
ऊंचे ऊंचे पर्वत गाए, हमको अपने पास बुलाए। किस्मत वाले होते हैं वो, माँ जिनको आवाज लगाए।